मस्त गरमागरम वाफाळती शेवग्याच्या शेंगाची आमटी. महाराष्ट्रात घरोघरी मस्त ताटामधल्या सुप्रसिद्ध आमट्या, त्यातील एक आमटी म्हणजे शेवग्याच्या शेंगाची आमटी. मला प्रचंड आवडते आणि तीही पश्चिम महाराष्ट्रीयन म्हणजे कोल्हापूर, सातारा, सांगली या पद्धतीने केलेली ही आमटी मी कशी केली ती दाखवणार आहे. अगदी सोपी आणि चव मात्र भन्नाट. चला तर करूया सुरुवात. एका टोपामध्ये दोन पळी तेल घेतलेलं आहे. जिरे टाकले, जिरे छान फुलवून घेतले. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि लसूण भरपूर टाकायचा आहे, तोही ठेचून टाकायचा आहे, चिरून वगैरे नाही टाकायचा आहे आपल्याला. इथे पूर्णपणे आमटीला लसणाचा फ्लेवर यायला पाहिजे, त्यासाठी आपल्याला लसूण ठेचूनच टाकायचा आहे. इथे लसूण मी कलर बदलेपर्यंत परतून घेतला आणि दोन मोठ्या आकाराचे टोमॅटो बारीक चिरून यामध्ये टाकलेले आहेत. एक मिनिटभर टोमॅटो परतून घेतला आणि त्यानंतर यामध्ये शेवग्याच्या शेंगा टाकलेल्या आहेत. इथे मी दोन शेवग्याच्या शेंगाचे तुकडे करून टाकलेले आहेत. तुम्हाला जेवढे आवडतील त्या प्रमाणात शेंगा इथे टाकू शकता. टोमॅटो आणि शेंगा एक मिनिटभर छान परतून घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद आणि एक चमचा मीठ टाकलेला आहे. हळद मीठ टाकल्यानंतर एक मिनिटभर आपल्याला परत परतून घ्यायचं आहे टोमॅटो पूर्ण विरघळेपर्यंत. आणि अशा परतल्यामुळे शेंगाही आमटीमधल्या चवीला लागतात. शेंगाच्या आतपर्यंत मीठ आणि हळद छान मुरलं जातं, त्यामुळे हळद आणि मीठ टाकून एक मिनिट छान परतून घेतलं. बघू शकता मस्त तेल सुटलेलं आहे. टोमॅटो पूर्णपणे विरघळला आहे. ते थोडासा कढीपत्ता टाकला आहे. कढीपत्तामुळे छान फ्लेवर येतो आमटीला. कढीपत्ता टाकल्यानंतरही एक मिनिटभर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. शेंगा अशा तेलामध्ये छान परतल्या गेल्या की चव मात्र भन्नाट होते. आमटीला फ्लेवरही खूप छान येतो. शेंगामध्ये मस्त मीठ मसाले मुरतात. दोन मोठे चमचे इथे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. घरी बनवलेला कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आहे, तो इथे मी दोन मोठे चमचे टाकलेले आहेत आणि एक मिनिटभर मसाला टाकल्यानंतरही परतून घेतलं. त्यानंतर यामध्ये मी शिजवलेली डाळ टाकली आहे. एक वाटी तुरीची डाळ मी कुकरला शिजवून घेतलेली आहे. डाळ मात्र आपल्याला जास्त गरगरीत शिजवायची नाहीये, ती शिजलीही पाहिजे आणि अशी अख्खी दिसलीही पाहिजे, पूर्ण त्याचा गाळ नाही करायचा आहे. अशी डाळ असली आमटीमध्ये की खूप छान चव लागते. शिजवलेली पूर्ण डाळ यामध्ये टाकली आणि शेवग्याची शेंगाची आमटी पातळच खूप छान लागते, म्हणजे जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही, मध्यम अशी ठेवायची. तुम्हाला घट्ट पातळ कशी आमटी आवडते त्याप्रमाणे तुम्ही ठेवू शकता, पण ही आमटी जरा पातळच खूप छान लागते. डाळ घातल्यानंतर ही आमटी एक मिनिटभर आपल्याला शिजवून घ्यायची आहे, म्हणजे कसं त्यातील शेंगाही छान शिजतात. आणि कधीही डाळ शिजवताना शेंगा शिजवून नाही घ्यायचं, शेंगाचा पूर्णपणे गाळ होतो. आता मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे फोडणीमध्ये शेंगा छान परतून घेतल्या आणि एक मिनिट आमटीमध्ये शिजवल्या की त्याची चव मात्र भन्नाट होते. शेंगाही छान शिजतात आणि आमटीला सुगंधही खूप छान येतो. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आमटीला खूप छान कलर आला आहे. आमटीही छान शिजली आहे.
तर मंडळी, तुम्ही कोणत्या पद्धतीने आमटी करतात? तुमची ही हीच पद्धत आहे की काही वेगळी पद्धत आहे ते मला नक्की शेअर करा. आणि सेम या प्रोसेसनी केलेली आमटी लग्नातही असते बरं का. कोल्हापूरमध्ये लग्न पंक्तीमध्ये मसाले भात असतो, त्या मसाले भातासोबत खाण्यासाठी हीच ती प्रसिद्ध आमटी शेवग्याच्या शेंगाची. अगदी सोपी पद्धत आहे आणि चव मात्र अप्रतिम आहे. मस्त पावसाची रिमझिम चालू आहे, गरमागरम वाफाळता भात आणि त्याच्यावर ही आमटी एक नंबर कॉम्बिनेशन, जणू काय स्वर्ग सुखच.